मामांच्या पुण्यशाली मातोश्री. श्री मायाप्पा आरभावे यांची पत्नी सत्यवा. सौ सत्यवा म्हणजे संत बाळूमामांची आई. ती भाविक होती. तिचे माहेर आप्पाचीवाडी. आप्पाचीवाडी हे छोटे गाव कागल निपाणी या राष्ट्रीय महामार्गावर पश्चिमेकडे 2 किलोमीटर अंतरावर आहे, जे की कर्नाटकात आहे. हलसिद्धनाथ नामक या प्रसिद्ध योगी पुरुषांचे ते जागृत क्षेत्र म्हणून त्या भागात प्रसिद्ध आहे. माहेरगावीच हलसिद्धनाथ असल्याने सत्यवाची या दैवतावर फार मोठी निष्ठा होती. सत्यवा पूर्ण शाकाहारी होती आणि विठ्ठलावरही तिची खूप अपार भक्ती होती. ती एकादशीचा व्रत करत असे. त्या दिवशी ती अत्यल्प फराळ करी. महापुरुषाचा जन्म. निष्काम कर्मयोगी मायाप्पा आणि पतिव्रता सत्यवा यांच्या पोटी जन्म घेणाऱ्या मुलाची योग्यता त्यांनाही ठाऊक नव्हती. शके 1814मध्ये अश्विन महिन्यात पहिली शुद्ध एकादशी झाली. सत्यवाचा उपवास होता. अहोरात्र भजन नामस्मरण तिला घडले होते. दुसऱ्या दिवशी द्वादशी होती. सर्वांची जेवणे झाली. सत्यवाचेही जेवण झाले. ती तृप्त होती. सोमवारचा दिवस होता. दुपारी 4 वाजून 23 मिनिटांनी सहज सुखरूपपणे ती प्रसूत झाली. मुलगा झाला. विशेष म्हणजे जन्मतः शांत आनंदी असा चेहरा असलेला हा मुलगा पुढे प्रख्यात सत्पुरुष होणार हे साध्या भोळ्या त्या अशा धनगर कुटुंबाला कसे बरे कळावे. पुरुष मातेच्या उदरातून जगात प्रकट होतच हसत असतात असे शास्त्रात म्हटले आहे. पुत्ररत्न लाभामुळे माता पित्यांना मोठा आनंद झाला. सर्वत्र साखर वाटण्यात आली. बारशाचा समारंभ झाला आणि मुलाचे नाव ठेवले बाळाप्पा.